नमस्कार, बी एन अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी सचिन गुलीग इतिहास सिरीज भाग दोन दिवस दुसरा हा घेऊन येतो तुम्हा सगळ्यांसाठी. इतिहासाला कोणत्याही प्रकारच्या बॉर्डर नाहीत, इतिहासाला इतिहासाचा एंड कुठेच नाही आणि जेवढे इतिहासकार शोधत राहतात तेवढा इतिहास थोडाच आहे. म्हणून आपल्या combine गट ब, गट क आणि राज्यसेवा सगळ्याच एवन परीक्षेमध्ये इतिहासावरती प्रश्न असे काही बाउन्स जातात की जे कोणाला सुटत नाहीत शक्यतो, आणि ज्यांना सुटतात ते ग्रंथ प्रत्येक वेळी नवीन आपल्या संदर्भामध्ये येऊन जातात किंवा वाचनामध्ये पुढे येतात. ठीक आहे, आपण अतिशय कमी वेळेमध्ये परीक्षाभिमुख माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा इथं प्रयत्न करतोय. जर तुम्ही युट्यूबला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जर माहिती आवडली तर शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. अगदी थोडक्यात आणि कमी वेळेमध्ये आज आपण एक असाच नवीन टॉपिक घेऊन येतोय ज्याचं नाव आहे आनंदीबाई जोशी. हे आनंदीबाई जोशी यांना प्रश्न यांच्यावरती कसा विचारतात, तर प्रश्न असा विचारला जातो की भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत किंवा भारतातल्या महाराष्ट्रातल्या महिला कोण आहेत ज्यांनी अमेरिकेमध्ये एमडी ही पदवी स्वीकारली होती, पदवी पूर्ण केलेली होती शिक्षणाची. असे काही प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे कोणकोणती माहिती आहे तर याच्याबद्दल सविस्तर आपण इथं जाणून घेऊया. आनंदीबाई जोशी यांचा जन्म अठराशे पासष्ट मध्ये पुणे या ठिकाणी झालेला होता. बघा, सगळी माहिती मी इथं लिहितोय त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतोय, म्हणजे दोन्ही गोष्टी तुम्हाला इथं बाजूला दिसतात बघा सगळ्या, आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हाला समजायला आणि परीक्षेमध्ये उतरवायला मदत होते. तर यांचं मूळचं जे नाव आहे तर हे यमुना, हे यमुना असं मूळ नाव आहे, परंतु लग्नानंतर यांचं नाव हे आनंदी असं बनलेलं होतं. अर्थातच आनंदीबाई हे नावाने त्या ओळखल्या जाऊ लागल्या. यांच्या पतीचं नाव हे गोपाळ जोशी. हे गोपाळ जोशी थोडेसे अँटिक पर्सन होते, म्हणजेच काय तर हे भांडण लावणे, धर्मांतर करणे, तर अशा अनेक विषयामध्ये ते इन्व्हॉल्व असायचे हे गोपाळ जोशी. तर त्यांचं एक प्रकरण आहे, त्या प्रकरणाचं नाव काय माहितीये का तुम्हा सगळ्यांना, तर पंचहौद मिशन प्रकरण. पंचहौद मिशन प्रकरण. हे पंचहौद मिशन प्रकरण काय आहे हे मात्र नक्कीच मी पुढच्या लेक्चरमध्ये थोडक्यात विश्लेषण करेलच, ठीक आहे. परंतु जे धर्माचा पांघरून घालून जे लोक काहीतरी ऍक्टिव्हिटी करायचे किंवा मीच त्यातला बादशाह आहे असं सांगायचे, तर त्यांचं त्यांचं मानहानी करण्यासाठी किंवा तुम्ही नाही हे सांगण्यासाठी ह्या गोपाळराव जोशी यांनी पंचहौद मिशन प्रकरण घडवून आणलेलं होतं. हे गुरुवार पेठेमध्ये आहे. हे नंतर याच्यावरती आपल्याला सविस्तरपणे बोलता येऊ शकतं. वयाच्या नवव्या वर्षी बघा, वयाच्या नवव्या वर्षी गोपाळराव जोशी यांच्याबरोबर आनंदीबाई जोशी यांचा यांचा विवाह झाला आणि त्याच्यानंतर त्या अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये पेनन्सिल्व्हेनिया म्हणजेच वुमन्स, इथे लिहितो मी, women's college of पेननसेल्विया. तर या महाविद्यालयामधून त्यांनी एम डी ही पदवी त्यांनी प्राप्त केली आणि त्या भारतातल्या पहिल्या महिला डॉक्टर बनल्या. लक्षात ठेवा. परंतु पहिल्या महिला प्रॅक्टिशनर डॉक्टर जर कोण असतील तर त्या रखमाबाई राऊत आहेत. परंतु यांचं मात्र प्रॅक्टिस केली का भारतात, त्या भारतात आल्या, सत्कार समारंभ आणि या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये त्या बिझी होत्या. आणि छत्रपती शाहू महाराज म्हणजेच छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूरला काय केलं तर यांचं छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूर या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली. संस्थानामध्ये दवाखाना उघडला, सरकारी दवाखाना जो संस्थानामार्फत चालत होता तो निवडला आणि कोल्हापूरमध्ये नियुक्ती केली. परंतु ते प्रॅक्टिस करण्याच्या अगोदरच त्यांचा मृत्यू झालेला होता, लक्षात ठेवा. आणि म्हणून ह्या पहिल्या महिला प्रॅक्टिशनर डॉक्टर कधीच झालेल्या नाहीत. तर डॉक्टर रखमाबाई राऊत यांची केस, डिवोर्सची केस खूप गाजलेली होती आणि यांची डिवोर्सची केस हे भारत आणि भारताच्या बाहेर इंग्लंड, अमेरिका वेगवेगळ्या न्यूजपेपरने त्या केसची दखल घेतली होती. तर पहिल्या महिला डॉक्टर कोण आहेत तर त्या आहेत आनंदीबाई जोशी. ओके, आनंदीबाई जोशी. परंतु पहिल्या प्रॅक्टिशनर महिला डॉक्टर जर म्हटलं तर त्या रखमाबाई राऊत येतात आणि ह्या तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे आणि बऱ्याच वेळा विचारलं जाऊ शकतं, हे मात्र लक्षात ठेवा. ओके, यानंतर बघा यांचा पदवीदान समारंभ अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये होता आणि हा अमेरिकेत होता. तर त्यावेळी पदवीदान समारंभाला महाराष्ट्रातल्या एक महिला समाज सुधारिका हजर होत्या. त्यांचं नाव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, तोपर्यंत मी तुम्हाला यांचं नावही सांगून जातो, हे मी सांगतो तोपर्यंतच, ठीक आहे. आता विशेष म्हणजे आनंदीबाई जोशी ह्या महाराष्ट्रात आल्या आणि प्रॅक्टिस करणार, परंतु त्या अगोदरच त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यूनंतर यांचे जे पती आहेत कोण, तर हे गोपाळराव जोशी. तर यांनी गोपाळराव जोशी हे ब्राह्मण होते, परंतु ब्राह्मण असताना सुद्धा त्यांनी आपला धर्म बदलला आणि ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेला होता. बघा हे खूप अँटिक होते, वेळोवेळी धर्म बदलत होते अशा प्रकारे. आणि त्याच बरोबर आता मी तुम्हाला सांगत होतो की विशेष ह्या आनंदीबाई जोशी यांच्या अठराशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या पदवीदान समारंभाला महाराष्ट्रातील समाज सुधारका कोण होत्या, तर त्यांचं नाव आहे पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई अर्थातच या शारदा सदन यासाठी खूपच प्रसिद्ध आहेत आणि यांनी केलेले जेवढे काही व सुरू केलेले जे काही वसतिगृह असतील, आश्रम असतील किंवा त्याचबरोबर जे सदन या नावाने प्रसिद्ध असणारे जे काही ऍक्टिव्हिटी आहे तर त्या ऍक्टिव्हिटी अतिशय महत्वाच्या आहेत आणि त्या ऍक्टिव्हिटीवरती प्रत्येक वेळी तुम्हाला जोड्या लावा किंवा वेगवेगळ्या अँगलनी प्रश्न विचारले जातात. सो लक्षात ठेवा, पंडिता रमाबाई आणि त्याचबरोबर शारदा सदन, मुक्ती मिशन ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारल्या जातात. आणि अशा पद्धतीनं ह्या आनंदीबाई जोशी यांच्यावरती आनंदी गोपाळ यांच्या मिस्टरांच्या नावाने आनंदी गोपाळ अशा प्रकारची एक कादंबरी सुद्धा लिहिलेली आहे. अशा प्रकारची एक कादंबरी सुद्धा लिहिलेली आहे आनंदी गोपाळ. तर असे प्रश्न ह्या आनंदीबाई जोशी यांच्याबद्दलची एवढीच माहिती आहे, लक्षात ठेवा. आता ह्या गेल्या होत्या कुठं शिकायला, तर वुमन्स कॉलेज ऑफ पेनन्सिल्व्हेनिया इथं गेल्या होत्या. इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो, आलं लक्षात. आणि म्हणूनच आता त्यावेळी महिलांना महाविद्यालयामध्ये शिक्षण दिलं जात नव्हतं आणि म्हणूनच हे वुमन्स कॉलेज ऑफ पेनन्सिल्व्हेनिया या महाविद्यालयाची एमडी घेण्यासाठी त्यांनी आपली निवड केलेली होती. तर अशा पद्धतीनं ह्या आनंदीबाई जोशी यांच्यावरती आयोगाकडून जेवढे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात तर तेवढी माहिती मी या आजच्या अगदी छोटेखानी म्हणजे एक पाच सात मिनिटाच्या पाच दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहेच. नक्कीच ही माहिती तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी उपयोगी ठरावी अशी मी अपेक्षा करतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करायला विसरायचा नाही. हा या युट्यूब वरती नवीन असाल तर तुम्ही सगळ्यांनी काय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अजून एक महत्वाची सूचना की इथं दिसणारी जी टीम आहे ही बी एन अकॅडमीची टीम आहे. ही जी टीम आहे ही प्रत्येक वेळी तुम्हाला युट्यूबला येऊन वेगवेगळे आपापल्या विषयामधले दहा दहा आठ नऊ नऊ दहा दहा वर्षाचा अनुभव असणारी सगळी लोक आहेत. ओके, आणि ह्या सगळ्या लोक आपापल्या विषयामध्ये एक्सपर्ट आहेत, आपापल्या विषयामध्ये बाप माणसं झालेले आहेत हे सगळे. आणि एवढ्या एवढ्या वर्षांचा अनुभव असला, माझे आता पुढच्या दोन हजार पंचवीस मध्ये दहा वर्ष पूर्ण होतील MPSC ला शिकवता शिकवता. मग याच्यामध्ये किती अं, तप केलेलं असते, बारा वर्षानंतर तप होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला फायदा काय होतोय का, तर युट्यूबच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही सगळ्यांनी याचा फायदा करून घ्या. दुसरी गोष्ट, AMOL PATIL नावाच्या ऍप्लिकेशन मध्ये आपण combine ची बॅच वगैरे बनवतो, अर्थातच सुरू होते नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या महिन्यामध्ये आपली बॅच सुरू होते. आणि या <clears throat> ह्या ज्या बॅचेस आहेत तर यामध्ये अतिशय कमी पैशामध्ये तुमचा जो काही target आहे किंवा तुम्ही जे ठरवलेलं आहे तर तिथपर्यंत आम्ही पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत करतोय. असं म्हटलं जातं की एक मार्गदर्शक कोणीतरी व्यवस्थित असायला पाहिजे, असं म्हटलं जातं. भात्यामध्ये युद्ध करताना एक बाण असायला पाहिजे, तो रामबाण ठरतो आणि तो मारला की समोरच्याचा निपात होतो, अर्थात त्याचा पराभव होतो. तर असं एक मार्गदर्शक तुम्ही निवडलाय का, स्वतः ठरवा. नसेल निवडला तर कोणीतरी एक निवडा. एक छंद जोपासा कोणता तरी, जो तुम्हाला मुलाखतीमध्ये सांगता येईल आणि तो काही पास झाल्यानंतर लगेच वगैरे काही येत नसतो. तर हे ह्या गोष्टी छोट्या मोठ्या आहेत, ह्या गोष्टी करा. पहिल्यांदा सगळं वाचन करून घ्या व्यवस्थित. आम्ही सगळेजण तुम्हाला प्रत्येक वेळी इथं मदत करतोयच की काय वाचायचंय, कसं वाचायचंय. बघा इथं फ्रीमध्ये अगदी दहा रुपये किंमत देऊन एक पीवायक्यू ची बॅच, सगळी बॅच तुम्हाला इथं ऑफलाईन घेतली आणि त्याच्यानंतर त्याची किंमत आता <clears throat> दोनशे अडीचशे रुपये करून एक पीवायक्यू चं पुस्तक पण देतोय. AMOL PATIL ऍप्लिकेशन, हे बघा, ह्या AMOL PATIL ऍप्लिकेशन वरती तुम्हाला ही बॅच मिळते. त्याचबरोबर ही सगळी टीम तुम्हाला वेळोवेळी युट्यूबला येते आणि आपापल्या विषयाचं नॉलेज हे तुमच्यापर्यंत शेअर करते, जेणेकरून तुमचा तिथं शंभर टक्के फायदा व्हायला हवा. ओके, तर आम्ही सगळेजण तुम्ही पास व्हावं या उद्देशाने तुम्हाला खूप चांगले प्रयत्न करतोय, तुमच्या सोबत आहोत आम्ही, साथ पण देतोय तुम्हाला. तर तुम्ही सगळेजण फक्त पास झाला तर एकदा कळवा की पास झालो आहे. ठीक आहे, याच्यासारखा दुसरा आनंद कोणताच नाही. म्हणून मी नुकतंच एक स्टेटस वरती लावलं होतं, कदाचित ते तुम्ही वाचलं असेल तर चांगली गोष्ट आहे. माझा माझा नंबर ज्यांच्याकडे आहे ते मुलं वाचतात माझं स्टेटस. माझा नंबर पण लिहून देतो, सेव्ह करून ठेवा. इतिहासासाठी जर काय अडचण आलीच कधी तुम्हाला तर या नंबरवरती तुमचं नाव आणि कुठून बोलता, कुठ कोणत्या जिल्ह्यातून आहात तुम्ही, तर हे दोन गोष्टी जर सांगितल्या तर मग मी पण सेव्ह करून ठेवतो आणि अधिकारी झाला तर मी एडिट करून घेतो तुमचा नंबर. तर माझ्या स्टेटसवरती एक छान आणि सुंदर असं वाक्य ठेवलं होतं, ते वाक्य नक्कीच मी वाचायला आवडेल मला. अस्तित्व नसणे आणि अस्तित्व असणे या प्रवासातील संघर्ष म्हणजे नोकरी आहे. लक्षात येतं, नोकरी असणं आणि नसल्यातला संघर्ष म्हणजे नोकरी आहे. परंतु हा संघर्ष ज्या मार्गदर्शकांसमोर सुरू होतो आणि पुन्हा त्यांच्याच समोर थांबतो, हे आनंददायी आणि इतरांसाठी प्रेरणादायी, याच्यासारखं दुसरं काय असू शकत नाही. सगळ्यांना या छोट्याशा शब्दाचा अर्थ कळाला असेल. संघर्ष हा असणे आणि नसण्यातला जो संघर्ष असतो तो नोकरी आहे. नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न करताय, शंभर टक्के आमची सगळी टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल. हे बघा, कोणी कोर्स घेतलाय म्हणून त्याला मार्गदर्शन करावं, कोणी आमच्याकडून इतिहास भूगोल शिकलंय म्हणून त्याला मार्गदर्शन नाही कराय करायचं आणि कोणी शिकलंच नाही म्हणून त्याला करायचं नाही असं नाही. तर आम्ही शिक्षकाचा धर्म पाळतोय, प्रत्येक टीम मधला माणूस इथला प्रत्येक जण शिक्षकाचा आपला धर्म पाळतोय. तुम्ही कोर्स केला तरी तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे, तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तरी मार्गदर्शन तुम्हाला पाहिजे तसं मिळणार आहे. पण एकच उद्देश आहे, तुम्ही पास झाले पाहिजे. ओके, सो हे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं मनस्वी आभार. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. खूप लहान लहान गोष्टी पटकन सांगून दिल्या जातात तुम्हाला आणि त्या कॅच करताय की नाही, त्या ऍक्सेप्ट करताय की नाही हे तुमच्यावरती डिपेंड करतं. सो या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला फायदा झाला पाहिजे. अशाच पुढच्या व्हिडिओसाठी युट्यूबला सबस्क्राईब करून जा. Thank you so much, all the best.